मी आजचा एक दिवस काढणार आहे पूर्ण झिरो रुपीज वरती आणि बघणार आहे महाराष्ट्रामधली खरी माणुसकी. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे Mr Perfect Vyakti, घेऊन आलेलो आहे एक खतरनाक असा चॅलेंज. तर आजचा एक पूर्ण दिवस मला जेवण, खाणं आणि फिरणं आणि पिणं सगळं मला लोकांच्या मदतीने घ्यायचंय. तर मित्रांनो, आपलं पहिला टास्क आहे चहा पिण्याचं. महाराष्ट्रामध्ये चहा पिल्याशिवाय दिवस कुणाचा उजडत नाही. तसंच मला पण चहाची तलब झालेली आहे आणि दिवसाची सुरुवात मला चहापासून करायची आहे. तर चहा हुडकूयात पहिला. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो मेन सिटीमध्ये. बघू शकता इथं बस स्टँड आहे, बस स्टँड पाशी मेन आलो. कोण आपल्याला फ्री मध्ये चहा देत आहे आणि खूप सारे इथं अ, चहाचे स्टॉल आहेत. बघूयात, विचारूयात आपण कोण फ्री मध्ये मला, पण पैसे नाहीत माझ्याकडे. हा, माझ्याकडे पैसे नाही आहेत, देऊ शकता का? एक मालक एक चहा द्या की मग फ्री मध्ये. मालक तुम्ही नाही या मग मग नाही देऊ शकत का? बरं राहू द्या, काय विषय नाही. तर मित्रांनो, अं, त्यांचे मालक नाही आहेत तिथं, तर त्यांनी नाही देऊ शकत. आपण दुसरीकडे ट्राय करूयात. पहिल्याकडे रिजेक्शन भेटलं. दादा, तुम्ही देताय चहा? दादांकडनं एक तुम्ही इतकं मोठं मन केलं, तुम्हाला खूप म्हणजे आनंद झाला.
गरजाला मदत करावं पाहिजे ना.
ओके, अमृतुल्यचा चहा दादांकडून. Thank you so much दादा. चीअर्स. हो हो, एक नंबर, एकदम रावडी. माझा दिवस तुम्ही एकदम असलं भारी सुरुवात केला ना तुम्ही, म्हणजे चहापासून आपल्या महाराष्ट्रात जी सुरुवात होते लोकांची, त्यापासून तुम्ही सुरुवात केलं, त्यासाठी thank you so much.
इतकंच नाही तर व्हिडिओच्या एंडला मी एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये सुद्धा जाऊन फ्रीमध्ये काय मिळतंय का बघणार आहे आणि व्हिडिओमध्ये पुढे मी मॅकडॉनल्ड्स आणि डॉमिनोजमध्ये सुद्धा जाणार आहे.
तर मित्रांनो, पहिला टास्क पूर्ण झालेला आहे, आपला चहा पिऊन झालेला आहे. आता जाऊयात आपल्या नेक्स्ट टास्कला. अरे मी विसरलो, मिस्टर बीस्ट नाही आपण, Mr Perfect Vyakti आहे. ट्रान्झॅक्शन जरा वेगळं आहे आपलं. चला चला, तर मित्रांनो, आता नेक्स्ट स्ट्रगल करणार आहे आपण आपल्या नाश्त्यासाठी. बघूयात कोण आपला फ्री मध्ये नाश्ता देतंय का. चला, समोर एक नाश्त्याचं दुकान आहे, बघू कुठं काय भेटतंय का. मामा, काय काय नाश्त्याला?
इडली वडा बाया गरम आहे दोन्ही.
काय म्हणलं?
इडली वडा.
अजून?
आता पोहे, उपीट, शिरा असतंय, पण संपले आज.
संपलंय का? मला अं, काय नाश्त्याला भेटू शकतंय का तुमच्याकडून?
इडली वडा.
फ्री मध्ये, कारण माझ्याकडे पैसे नाही आहेत.
देतो की.
देतो मामा, खरंच मनापासून धन्यवाद, तुम्ही देताय. लावा मग एक प्लेट खतरनाक. चला, पहिला टेस्ट करू चटणी. हा हा, मस्त आहे.
तर मित्रांनो, माझ्या मागे एक स्टोर आहे, तिथं जाऊन मी आता पाणी बॉटल विचारतो, बघू देतात का नाही. चला दादा, मला पाणी बॉटल भेटेल का? पण मला फ्रीमध्ये हवे. मी या टास्क घेतलोय की झिरो रुपीज मध्ये पूर्ण दिवस घालवायचा. मग आता मला ताण लागले तर पाणी प्यायचं मला. तुमच्याकडे देत काय हरकत नाही, चालेल द्या. दादांकडनं फ्रीमध्ये पाणी भेटलंय त्यांच्याकडचं, काही हरकत नाही. आपलं ताण भागली तर वास, गार पाणी ताण निघले. हो हा दादा, thank you so much, असंच मदत करा, छान वाटलं, धन्यवाद. तर मित्रांनो, आपलं आता ताण भागलेली आहे. नेक्स्ट आपण जायचं आता सिद्धेश्वर टेम्पलकडं, तिथं पुढे जाऊन बघूयात कसं काय होतंय. आणि तिथनं आपल्याला तिथपर्यंत जाऊन ट्रॅव्हल करायचं, ते पण फ्रीमध्ये. कसं जाते दिवस बघूयात. या हा boss, corner crunch, corner crunch. पण माझ्या कॅमेरामॅनचे पैसे देऊ शकतो, माझे नाही, कारण मी आज चॅलेंज घेतलो, पूर्ण दिवसभर एक पण रुपये खर्च करायचा. मला फ्रीमध्ये सोडू शकतो का तिथपर्यंत?
फ्री मध्ये सोडू.
हा, मला एकट्याला कॅमेरामॅनचे देतो मी पैसे.
कॅमेरामॅनची देतो फक्त तुझी एकट्याची आहे.
हा, माझे एक माफ करा मला, कारण आज मी फ्री असं चॅलेंज घेतलं की मी आज बिना पैसे खर्च करता दिवस काढणार आहे.
म्हणजे तू एकटाच अं, गाडीमध्ये बसणार आहे का तरी पण बस?
त्यांनी बसणार आहे, त्याचे पैसे देतो की.
हे भगवान, ये क्या हो रहा है? मेहरबानी करके मुझे समझाइए, मेरी समझ में कुछ नहीं आ रहा।
चालतंय की मग.
चल बहुत चल रे. तर दादांनी आपल्याला फ्रीमध्ये लिफ्ट दिलेली आहे. मला कॅमेरामॅनला नाही, कारण कॅमेरामॅनचा टास्क नाही आहे ते, आपण कोणाचं नुकसान नाही करायचं जास्त, थोडं करू. पण मला एक विषय कळी नाही, आज मला कोणच रिजेक्ट करी नाही. थोडा सुंदर दिसालो का मी आज? मला आज कोणच रिजेक्ट करी नाही. सुंदर अरे सुंदर दिसालो बाबा, म्हणून कोण मला रिजेक्ट करेना माहितीये का? नमस्कार करा कॅमेरा, बोला काय.
जय महाराष्ट्र.
एक नंबर. चला बॉस, धन्यवाद. नोटिफिकेशन ऑन करतो, व्हिडिओ पडला की तुम्हाला नोटिफिकेशन येत आहे. रविवारी सकाळी नऊ वाजता.
सगळं येतं का रविवारी?
हा, रविवारी सकाळी नऊ वाजता
सगळं येतं ना आपण काय काय केलेलं?
सगळं सगळं बॉस, इथनं इथपर्यंत सगळं येत आहे.
हा, ओके.
चला येऊ का बॉस, धन्यवाद. चला गाईज, फ्रीचं सबस्क्राईब पण भेटले आणि ट्रॅव्हल पण झाले. आता पुढे जाऊया.
तर मित्रांनो, आता आपण आलोय श्री सिद्धेश्वर टेम्पलला आणि इथं आपण मस्तपैकी आता जेवण करणार आहे अन्नछत्रमध्ये. दर्शन वगैरे करून झालंय. तर दोनचा टायमिंग आहे, आता दोन वाजता जाऊन मस्त जेवण करूयात. म्हणजे दुपारचं जेवणाचं तिथं भागून जाईल आपलं आणि त्यानंतर न बघूयात की पुढं काय करायचं आपल्याला. तर वेट अँड वॉच.
तर मित्रांनो, एक नंबर आपलं जेवण झालेलं आहे श्री सिद्धेश्वर मंदिरमध्ये. अन्नछत्रमध्ये आपण जेवण केलं पोट भरून. त्यानंतर आता लागले मला ताण, तर पाण्याचा जुगाड करूयात आणि त्यानंतर एक ड्रिंक पण पिऊयात, सोडा सरबत काय सुद्धा भेटू दे आपल्याला. तर नेक्स्ट टास्क टास्क आपला तो असणार आहे. तर मित्रांनो, समोर एक ज्यूस सेंटर आहे, जाऊयात तिथं आणि फ्रीमध्ये सरबत मिळेल का आपल्याला बघूयात. चला बॉस, मला एक अ, सरबत भेटेल का?
हा, देतो.
पण अ, माझ्याकडे पैसे नाही आहेत.
असंच प्या, राहू दे.
असंच देतो.
हा, घ्या की.
आई शपथ, आजचा दिवस कुठनं बोलाय, सगळेजण मदत करायला ते ए टू झेड. तर प्लीज भैया लावा, भैयांचं मन खूप मोठं आहे. नाथ ज्यूस सेंटर, तुम्ही या नक्की तर व्हिजिट करा सोलापुरातनं कोण व्हिडिओ बघत असेल तर. दादा दादा एक न एक दोन न म्हणता डायरेक्ट म्हणले अं, बोलले की डायरेक्ट प्या, तर खूप छान वाटलं. दादा बनवा एक मस्त सरबत थंड. रेडी पण रेडी पण झालं एवढा फास्ट. हम्म एक नंबर क्वालिटी आहे. मी म्हणजे खूपदा येता जाता बघत असतो इथनं, आज इथून <laughs> फ्रीमध्ये डायरेक्ट येऊन पिलो, मस्त.
रस प्यायला ये म्हणलं माय. रस प्यायला ये म्हणलं माय.
तर आपला जो ड्रिंकचा टास्क होता ते पण कंप्लीट झालेला आहे. मी फक्त एंटरटेनमेंटसाठी हा व्हिडिओ करतोय, तर मला एवढं स्ट्रगल करावं लागायलंय. ज्यांची खरी लाईफ अशी आहे की ज्यांनी बिना पैशाचा दिवस घालवतात, गरीब वगैरे, त्यांचा विचार करा कसं जात असेल दिवस त्यांचा. तर मित्रांनो, फायनली आपले सगळे टास्क कंप्लीट करून झालेले आहेत आणि आता संध्याकाळचे सहा वाजलेत आणि आपण आपला टास्क इथं संपवतोय. आणि सगळे टास्क खूप म्हणजे खूप भारी गेलेत. असं नाही की आम्हाला कोणी रिजेक्ट केलंय, खूप जणांनी रिजेक्ट केलंय, पण काही कारणामुळे ते आम्ही क्लिप ऍड नाही करू शकत, असा विषय आहे. आणि असं नाही की सगळ्यांनीच हेल्प केली, काहींनी केली काहींनी नाही केली. म्हणजे पॉझिटिव्ह लोक पण आहेत, निगेटिव्ह पण आहेत, दोन्ही तसं कॉमनली आहेत. आणि बाकी चॅलेंजला खूप म्हणजे खूप खतरनाक म्हणजे खतरनाक मजा आली करायला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. आणि भावा, तुला कसा वाटला व्हिडिओ? जाऊ दे, ह्यांनी बोलत नाही, पण अं, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला.